या आजी ना युवरा पिपळ्याच्या आहे बरं का, खूप छान गाणी बोलतात.
नाव देऊ.
नाव त्यांचं कमळाबाई नामदेव पानसरे. जुनी गाणी नक्की ऐका बरं का, आमचं गाणं नक्की ऐका, लाईक करा, शेअर करा. म्हणा आजी गाणं बोला.
म्हणू का?
हां.
बरडी चंद्रभागा पाणी लागल वडाला, काय ग रक्मिणी पाणी लागल वडाला.
भरली चंद्रभागा पाणी लागल वडाला, काय ग रुक्मिणी पाणी लागल वडाला.
बोल रखमीना माझा कुंडलिक बुडाला, काय ग रक्मिणी माझा कुंडलिक बुडाला.
बोल रुक्मिण माझा कुंडलिक बुडाला, काय ग रुक्मिणी माझा कुंडलिक बुडाला.
भरली चंद्रभागा पाणी लागल पायरी, काय ग रक्मिणी पाणी लागल पायरी.
भरली चंद्रभागा पाणी लागल पायरी, काय ग रुक्मिणी पाणी लागल पायरी.
बोल रखमीना निघा कुंडलिका बायरी, काय ग रक्मिणी निघा कुंडलिका बायरी.
बोल रुक्मिण निघ कुंडलिका बायरी, काय ग रुक्मिणी निघ कुंडलिका बायरी.
संसारी येऊन पंढरी पाय येड्या, काय ग रक्मिणी पंढरी पाय येड्या.
संसारी येऊन पंढरी पाय येड्या, काय ग रुक्मिणी पंढरी पाय येड्या.
बोल रखमीना माझा कुंड खणे बाई, एक शब्द विसरले मी.
म्हणा म्हणा मग म्हणा.
दुसराच म्हणते आता.
हा हा, नको बंद करू.
राहू दे रे, राहू दे.
हा म्हणा म्हणा, दुसरं म्हणा.
संसारी येऊन काय येड्याना पाहिलं, काय ग रक्मिणी काय येड्याना पाहिलं.
संसारी येऊन काय येड्यान पाहिलं, काय ग रुक्मिणी काय येड्यान पाहिलं.
नारद म्हणेत देवळ पाण्यात राहील, काय ग रक्मिणी देवळ पाण्यात राहील.
नारद मुनीचं देऊळ पाण्यात राहील, काय ग रुक्मिणी देऊळ पाण्यात राहील.
पंढरीच्या वाट येण्याला येना दाट, काय ग रक्मिणी येण्याला येना दाट.
पंढरीच्या वाट येण्याला येईना दाट, काय ग रुक्मिणी येण्याला येईना दाट.
साधूला साधू भेट पाप्याला नवल वाट, काय ग रक्मिणी पाप्याला नवल वाट.
साधूला साधू भेट पाप्याला पाप नऊ वाट, काय ग रुक्मिणी पाप्याला नऊ वाट.
पंढरी बरडी चंद्रभाग पंढरीच्या वाट काळी कशी येना झाली, काय ग रक्मिणी काळी कशी येना झाली.
पंढरीची वाट काळी कशी यान झाली, काय ग रुक्मिणी काळी कशी यान झाली.
रकमीन नाली बुकावाळा इथं गेली, काय ग रक्मिणी बुकावाळा इथं गेली.
रुक्मिण नाली बुका वाळवीत गेली.
खायला चव लागत ना आम्हाला.
काय ग रुक्मिणी भूक वाळवीत गेली.
पंढरीची वाट वली कशी याना झाली, काय ग रुक्मिणी वली कशी याना झाली.
पंढरीची वाट ओली कशी अन झाली. काय ग रुक्मिणी ओली कशी अन झाली.
रकमीन नाली केसवाळा इथं गेली, काय ग रुक्मिणी केसवाळा इथं गेली.
रुक्मिण नाली केस वाळवीत गेली. काय ग रुक्मिणी केस वाळवीत गेली.
देवतो विठ्ठल जनीला दळू लाग, काय ग रुक्मिणी देवनीला दळू लाग.
देव तो विठ्ठल जनीला दळू लाग. काय ग रुक्मिणी जनीला दळू लाग.
देव बोल रखमीन देव सवारी तो अंग, काय ग रुक्मिणी देव सवारी तो अंग.
बोलती रुक्मिण देव संग सवारी तो अंग. काय ग रुक्मिणी देव सवारी तो अंग.
रखमीन बोल जनी तुमची कोण लाग, काय ग रुक्मिणी जनी तुमची कोण लाग.
रुक्मिण बोल जनी तुमची कोण लाग. काय ग रुक्मिणी जनी तुमची कोण लाग.
जनी आपण लेकरू आले वस्तीला पाखरू, काय ग रुक्मिणी आले वस्तीला पाखरू.
जनी आपला लेकरू आल वस्तीला पाखरू. काय ग रुक्मिणी आल वस्तीला पाखरू.
रुसली रखमीन गेली बदम तळ्याला, काय ग रुक्मिणी गेली बदम तळ्याला.
रुसली रुक्मिण गेली बदाम तळ्याला. काय ग रुक्मिणी गेली बदाम तळ्याला.
देवत विठ्ठल हात घालीतोय गळ्याला, काय ग रुक्मिणी हात घालीतोय गळ्याला.
देवा तो विठ्ठल हात घाली तो गळ्याला. काय ग रुक्मिणी हात घाली तो गळ्याला.
बस रुसली रखमीन जाऊन बसली वावरी, काय ग रुक्मिणी जाऊन बसली वावरी.
रुसली रुक्मिण जाऊन बसली वावरी. काय ग रुक्मिणी जाऊन बसली वावरी.
देवत विठ्ठल अंगी पालखी सवारी, काय ग रुक्मिणी अंगी पालखी सवारी.
देव तो विठ्ठल अंगी पालखी सवारी. काय ग रुक्मिणी अंगी पालखी सवारी.